नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी वाल्मीक कराड यांच्यावर काल 14 जानेवारीला मोकाका लावून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. पण या हत्येप्रकरणी चौकशीसाठी आणखी 10 दिवसाची पोलीस कोठडी मिळावी यासाठी वाल्मीक कराड कोर्टात हजर करण्यात आला. पण यांनी सुनावणीवेळी SITच्या वतीने कोर्टात एक अत्यंत खळबळजनक दावा करण्यात आला आहे. सुरुवातीला वाल्मीक कराड याला केवळ खंडणी प्रकरणात आरोपी करण्यात आलं होतं. मात्र काल याची प्रकरणी जेव्हा त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली, त्यानंतर तत्कालीन SITने वाल्मीक कराडला खूनच्या गुन्ह्यात आरोपी बनवून त्याच्यावर मोकाकाही लावला. त्यामुळे आज कोठडी मिळवण्यासाठी SITने त्याला कोर्टात हजर केलं होतं आणि सुरुवातीला SITचे तपास अधिकारी अनिल गुज्जर यांनी कोर्टाला हत्या प्रकरणातील तपासाबाबतची माहितीही दिली. त्यानंतर सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवादाला सुरुवात केली. युक्तिवादाच्या सुरुवातीलाच सरकारी वकिलांनी हत्या प्रकरणी अत्यंत खळबळजनक दावा केला. त्यांनी कोर्टाला माहिती देताना सांगितलं की 9 डिसेंबरला खून झाला. या दिवशी दुपारी 3-3:30 या 10 मिनिटात सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मीक कराड यांचं संभाषण झालं. यावेळी काय बोलणं झालं याची तपासणीही चालू आहे. त्यामुळे वाल्मीक कराड यांचे 10 दिवसाची कस्टडी SITने मागितली आहे. दरम्यान या प्रकरणी SIT एक अत्यंत धक्कादायक आरोपही वाल्मीक कराडवर लावला आहे, ज्याबाबत कोर्टात माहिती देताना सरकारी वकिलांनी सांगितलं की हत्या प्रकरणातील अनेक आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. ते एकमेकांना ओळखतात. सर्वांनी एकत्रित येऊन आणि एकमेकांच्या संपर्कात राहून खंडणी सारखे गुन्हे केले. दरम्यान संतोष देशमुख यांची हत्याही झाली. त्या दिवशी वाल्मीक कराडने संतोष देशमुख यांना धमकी दिली होती, असा दावाही SITकडून कोर्टात करण्यात आला. तर वाल्मीक कराडवर नेमका मोकोका का लावण्यात आला याची माहितीही सरकारी वकिलांनी दिली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.